हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या चालू आहे पुण्याला जायची पॅकिंग. दोन तीन दिवसासाठी चाललोय, तरी पण कपडे एवढे सगळे दिसत असतील. चिमणीचे जास्त आहेत, कारण का म्हटलं तिची जास्त घ्यावी. मी काय नाही, माझ्या दोन तीन ड्रेस घेईन बस आणि एक साडी घेईन, बाकी काय नाही. बॅग पॅक करायचे अचानकच म्हणजे जायचं होतं अजून दोन दिवसानंतर, पण अचानकच प्लॅन केला, कारण का ते सांगते मी पुढे तुम्हाला असं काय झालं की अचानकच चाललोय. आता हे पार्सल पण मागवले होते प्रवासासाठी, कारण का आता पुढच्या महिन्यामध्ये ट्रिप आहे. ते पार्सल माझ्या आता सुद्धा कामाला येणार आहेत, ते अनबॉक्स करून घेते आणि हे सगळं पटकन आता बॅग भरून घेते. अजून घरातली पण बाकीची कामे पटकन उरकायचे, ते सुद्धा करायचे. चिमणीची तब्येत खराब आहे खूप जास्त, त्यामुळे टेन्शन पण आलंय तसं प्रवासाचं, कारण आता पुण्याला थंडी खूप जास्त असते, मुंबईला त्या मानाने थंडी खूपच कमी असते. आता बघू, घेतले थंडीची वगैरे कपडे जास्त, आता कसं कसं होतंय बघू, ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेनच, पण जाणं गरजेचं आहे, त्यामुळे जावं तर लागणारच आहे. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा, पटकन पॅकिंग वगैरे करून घेते. जवळ ये ना. मग आपण कुठे चाललोय?
किती बसले आता निघतो आता थोड्या वेळात. यायला लागलो.
हो, आमची तब्येत खराब आहे, पण फिरायचं म्हटलं ना आम्ही लगेच ठीक होतो. हाय कर, हाय हाय कर, पादे पादे पादे.
नाही नाही, त्याचं हॉटेल कुठं आहे काय? आता निघाल थोड्या वेळात.
एवढी जास्त तब्येत खराब आहे ना तिची, जुलाब उलट्या चालू आहेत आणि फिरायला गेलं की ठीक झाले तिनं, औषध वगैरे घेतलेत सोबत.
निघाल थोड्या वेळात.
बर तू बोल, हा बोल बोल ना बोल. चला सध्या प्रवास चालू झालाय, चार वाजले, चार वाजता चाललोय. आता बघू पुढं पुढं कसं कसं काय काय होतंय. कोणती स्टाईल आहे चष्मा लावायची? डोळ्याला लावतात का गळ्याला लावतात? टपोरी दिसायला, टपोरी. आधी चेहरा आपला टपोरी गत. काय म्हणणं आहे तुमचं?
या या या.
कोणती भाषा बोलायला की काय माहिती. नाही जाते, घेऊन नाही जात तुला. बघ ना ग. बाय कर, बाय कर, चल बाय कर, राहू दे, बाय कर.
हा बोल ना. हा ठीक आहे.
तेवढं मजा.
खाण्यासाठी थांबलोय. थंडी तशी एवढी वाटत ना गेले आता. चिमणी झोपले, भूक लागली खूप जास्त, काहीच खाल्लेलं नाही, त्यामुळे येऊन थांबलोय इथे. काय भेटेल असं वाटत ना. मेन हायवेने घेऊन आले तर उपाशी मारणार आहेत आज.
<laughs>
वाजलेत किती?
नऊ वाजले असते.
नऊ वाजले. तेवढी बेकार झोप यायले.
आता आपण हॉटेलला बसलेलो आहे जेवायला इथं. हे माझे मित्र वगैरे आहेत, पण जेवण काय आता आलेलं नाही. चिमणी आणि चिमणीची मम्मी इथं बसले. रेस्टॉरंट तुम्ही बघू शकता कसं आहे. कोण
माझ्याकडे का गेला का माझ्या?
कुठं कुणाला?
तिला घेऊन जायचं होतं मला.
पब्लिक सध्याला आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. आता सकाळीचा नाश्ता वगैरे चालू आहे, कटिंग वगैरे चालू आहे. इथे एक जण जेवणाचं वगैरे चालू आहे. आणि माझी बहीण बघा,
ताई माझी भांडीच घासते.
एक पातीला आहे पण टाइमपास करायला लागले. आई बोलते गाऊनवर व्हिडिओ काढायला लागले.
कुठे फिरायले? कुणी उठवलं तुला? तुझ तू उठलीस? नको रडू. कुठे आला होता आई?
पुन्हा
का करायला?
मावशीला बघायला.
मा- मावशी आजार आहे का?
मावशी बिमार आहे आमची.
काय झालं तुला चिमण्या? बाबो गाडी बघ, गाडी गाडी बघ, गाडी.
कोणालाच बघितल्यावर रडते. आता मी बेसभरी तिला घेऊन आली, काही चुमून नाही सुमून नाही तिला.
डोंगर.
पाणी पाजलं आज तिला मी, मग बांधलं तिला. ए दे हे घे घे.
बर ये.
मी गाणी बिणी लावून आहे ना झोपलो डायरेक्ट.
ओके ओके काय पाठवले? ओके. पैशाचा मेसेज आला मला.
काय काढताय तुम्ही?
मला येत असलं का दाखवायला किती.
ए, तुझ्या अकाउंटला पाच सहा हजार रुपये आहेत का? देतोच काढून टाकलेलं.
आईला माझे होते पण आता तुझ्या.
पब्लिक आत इथं आलो इथं दीदीच्या घरी. आज कार्यक्रम आहे इथं, बघू शकताय तुम्ही डेकोरेशन वगैरे कसं केलंय. अजून तयारी वगैरे सगळ्यांच्या चालू आहे तिथं. बाराच्या नंतर कार्यक्रम आहे. भरपूर काय काय मिठाई वगैरे सगळे इथं आणून ठेवलेले आहे. तुम्हाला मी व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवू शकतो. इथं सगळ्यांचे कामं वगैरे चालू आहेत. आता नाश्ता इथं बनवणार आहे पोहे, मीच बनवणार आहे पोहे. आणि मोठी बहीण इकडे कपडे धुते, ती वरडा लागली माझ्यावर.
चिमणे तू काय बोलते मम्मा? पिलू मामा बा फुगा खेळते. बबडे काय करायला लागली तू? हा
मी का करतो भरपूर काय
अक्क म्हणजे अक्क सामान नाही का इथं सोफे वगैरे होते, अख्खे बाहेर काढून ठेवले. तिकडे बघा अजून निम्म काहीतरी काम बाकी आहे. अजून इथं दोन्ही तिन्ही पण सोफं काढून ठेवलेत. ही माझी बहीण आहे, हिचा कार्यक्रम होणार आहे. ते आपलं काय बोलतात ते ते काय बोलतात ग बबडे? कोणी बाई येणार आहे का? ठीक आहे, कोणीतरी येणार आहे आहे का असं काहीतरी आहे.
कोणी बाय नाही, कोणीतरी येणार.
चला भेटू.
दुसरं कोणाचे असले तर बघा.
कुठे चालला बाबा?
इथं आपला सत्यमपुरम सह्याद्री हॉटेल पाशी.
तोंडात नाही घालायचं मम्मा. मेकअप साठी आलोय चिमण्या. आम्ही मॅचिंग मॅचिंग केला दोघी. कसं तर थोपले थोडंफार, जास्त काय मेकअप तर मी काय नाही केलेला, कारण का तर हे झालं लवकर यायचं होतं त्यांचं. म्हणजे कसं आहे साऊथ इंडियन आहे ना त्या टाईपने सगळं आहे. कारण का तर हे जे सॉरी नंदेचं नवरा आहेत ना ते साऊथ इंडियन तिकडचे आहेत ना, मग त्या टाईपने सगळं काय फंक्शन होणार आहे. त्यामुळे त्यांचे काहीतरी म्हणजे रीतिरिवाज आहेत ना त्यांच्या पद्धतीने करणार आहे. त्यामुळे मला तर काय अजून माहित नाही, पण मेकअपसाठी आलोय, पुन्हा घरी जाणार आहे. अजून साडी वगैरे काय ना, फक्त मेकअप, कारण का आता साडीचा पण काय तर त्यांच्यामध्ये कार्यक्रम आहे, ते करून घ्यायचं. तर लोकेशन खरं खूप भारी आहे, तुम्हाला लोकेशन दाखवते पूर्ण टेरेसला मस्त आहे. पुण्यामध्ये मस्त लोकेशन असते, मस्त आहे सगळं. मेकअप चालू आहे. आपल्याला तर मेकअप मधलं काही जास्त काही कळत नाही. व्हिडिओच्या नादामध्ये थोडाफार मेकअप शिकले मी तेवढा. चिमणीचे पप्पा घरी आहे, चिमणी आहे खेळायला, तिला थोडं टेरेस भेटलंय ना खेळायला, त्यामुळं मस्त एन्जॉय करायला तिनं. मम्मा हाय कर चिमणा. आत कुठं कुठं घुसायलीस, इकडे ये. नको मम्मा. बाबू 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 बुबू आला बुबू. अग नाही तर तोडू नको, झाड नाही तोडायचं. बाळ आहे ना बाळ.
लँग्वेजच खूप प्रॉब्लेम आहे, बाकीचं काही प्रॉब्लेम नाही. बस ना ग, काय आहे इथं बसायचं.
सासवड साईडला मस्त लोकेशन आहे इथं. नुसता बिल्डिंग बिल्डिंग बिल्डिंगच आहे. ओ चिमटा, काम करते तू?
अरे पोहे रे आणि बनाने बोते.
Do you know how to make a reel?
मस्त ऊन चालू आहे. मेकअप झालेला, आता घरी जायचंय. एवढा लेट झालाय ना, अर्धा तास म्हणून ना कमीत कमी दोन तास गेलेत मेकअपला. फर्स्ट टाइमच असा रिअल मेकअप बघितला असा समोरून, कोण कसं करतंय कसं नाही, काय कळत तर नाही काय त्यातलं. पण ठीक आहे, चिमणी पण शांत बसलेली त्यामुळे काय वाटलं नाही. आता बघू कार्यक्रम कसा कसा होतोय सगळा, म्हणजे फंक्शन तुमच्यासोबत शेअर करेन, कारण का तो साऊथ इंडियन टाईपचा आहे ना, त्यामुळे मग मज्जा येणार आहे. बघू काय काय परंपरा असतात त्यांच्यामध्ये, नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतात, मज्जा वाटते, बाकी काय नाही. चला.
फायनली कार्यक्रम चालू झालेला आहे. शूट करतो इथं, गर्दी आहे म्हणून. हा ना.
प्रतीक्षा कुठे गेली? गेली का? हा, पाय झाले ना आता. ह्या साईडला.
अरे मग फोटो कसं काढू मी?
आम्हाला थांबायचे ना. ए थांब ना. ए ये ये साडीवर ग्रुपला फोटो काढ.
बाबा मोठ्या मोठ्या चकल्या, जलेबी, लाडू. काय झालं मम्मा? चिमणी चिमणी कोण आहो तुम्ही? ओळख करून द्यायची का तुम्ही देणार?
तसं नको करू. थांब थांब थांब.
काय नुसतीच असते. ननंदबाई, ननंदबाई आहेत, ननंदबाई लाजायलेत. इकडं फोकस वेगळा पडायला. तू आता बस तिथंच.
मध्ये सेंड म्हणते.
ए चिमणा मॅडम
असू नको मम्मीला.
हसायलाच येत नाही आम्हाला. दात बघू चिमणे. यू ई दात. हा इकडं बघून हस.
त्यांनी काय बोलायला मराठी म्हणून बोलणार
कोण आहे मम्मा? पप्पाची झाली हवा टाईट. हम्म आजारी पडला पप्पा, लागल पेन इकडं.
हा लाड्डू.
थांबा ना, राहू दे ना, मी फोटो काढतो.
पाय पाय पाडवा यावं, पाय पाय यावा ते.
एक लाडू गेला पाहिजे एखादा.
एक लाडू आठ दिवस खायचे, एवढं मोठे लाडू तिरुपती.
बघितले मी, गेलते चेन्नईला तिकडं. हा, दोन महिने गेलते तिकडे लग्न बघायला गेले.
मम्मा फुटल्यास घाबरशील. फोड मम्मा त्याला फोड. नको राहू दे, खेळू दे, घाबरेल.
तिला जवळ घ्या.
आता देऊच नका, डायरेक्ट चारा. तिला जवळ थांब बेटा. हम्म. अजून कोण आहे?
घरातलं काहीतरी दे तिला.
केळी दे मग नसेल तर.
आले बरं झालं.
राहू दे, ते चकले उचललं.
चारा त्यांना. थांबा थांबा, मी सांगितलं. खाली घ्या जरा जवळ सारखा. इकडे बघा एक सेकंड डोळे.
आले, आले. त्याकडे काय करत माहितीये का? चपात्या, कोणतीच्या भाकरी.
चॉकलेट आहे.
कधी जेवते?
माझा असला काढा इंगा.
ही माया आमची काय खायले गुलाबजाम. मी रसगुल्ला आणाय सांगितला होता तर मला नाही आणला. हो म्हणा. बाबडा हळू जा बरं.
मी नाही चाललो.
हा मग राहू दे.
इथपर्यंत नाही येऊ शकत
पुढं बस, पुढं बस.
सुनील.
काय कळना गेले एका दिवसासाठी का? हा, जावा जावा.